स्वातंत्र्यदिनी राज्यातील काही महापालिकांमध्ये मांस विक्रीवरती बंदी घालण्यात आलेली होती. या विरोधामध्ये काँग्रेस आणि ठाकरेंची शिवसेना कल्याण डोंबिवलीमध्ये रस्त्यावर उतरली. आमदार जितेंद्र आव्हाडांनी कल्याण गाठत मांसाहारावर ताव मारला, तर तिकडे संभाजीनगरमध्ये imtiyajjalil यांनी मुख्यमंत्र्यांसाठी बिर्याणीचा बेत ठेवला होता. बघूयात काय काय घडलं.
स्वातंत्र्यदिनी मांस विक्री बंदीवरून असा राजकीय काला बघायला मिळाला. आमदार जितेंद्र आव्हाडांनी थेट कल्याण डोंबिवली गाठलं. जय मल्हार या खाटीक समाजाच्या हॉटेलमध्ये आपल्या सहकाऱ्यांसोबत मटणाचा आस्वाद घेतला. मांस विक्री बंदी आदेशाचा निषेध करतो असा सर्वदूर संदेश पोहोचवला.
स्वातंत्र्याचा आनंद घेण्यासाठी म्हणून स्वातंत्र्य दिवस आहे ना. भुखमारी से आजादी, अत्याचार से आजादी, मनुवाद से आजादी, हे काय कसलं हे मांसाहार विरुद्ध शाकाहार ही लढाई लावून द्यायची. या सरकारला फक्त लढाई लावण्याची कामं चालू आहेत. 15 ऑगस्ट आहे, या देशाला स्वातंत्र्य मिळालं, पारतंत्र्यातनं बाहेर आलो आपण. हे कुठलं नवीन राज्य व्यवस्था आली की तू लोकांच्या तोंडालाच कुलूप लावायची व्यवस्था करण्यात येते.
आणि मग हिंदू धर्माच्या दृष्टिकोनातून अगर एवढा महत्वाचा दिवस असेल तरी तुम्हाला प्रॉन्स खायचे आहे, तरी तुम्हाला मटण खायचं आहे, मटण पार्टी खायचे, म्हणजे तुम्हाला हिंदू धर्मावरच द्वेष आहे. मग स्वतःला हिंदू कशाला म्हणून दाखवता? सांगा आमचा धर्मांतर झालेला आहे, हिंदू धर्माची आमचा काय संबंध, सांगून टाका आणि मोकळे व्हा ना, एवढीच हिंमत असेल तर. मग स्वतःला हिंदू कशाला म्हणतात?
माजी खासदार imtiyajjalil यांनीही मांस विक्री बंदीचा अनोख्या पद्धतीनं निषेध केला. जलील यांनी स्वतः चिकन बिर्याणी बनवत पार्टी केली. या पार्टीचं त्यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि मनपा आयुक्त जी श्रीकांत यांना सोशल मीडियाद्वारे निमंत्रणही दिलं होतं. त्या पार्श्वभूमीवर मुख्यमंत्री आणि आयुक्तांच्या नावाच्या पाट्या जेवणाच्या टेबलावर ठेवल्या. काही काळ वाट बघितल्यानंतर अखेर जलील यांनी चिकन बिर्याणीवर ताव मारला.
या देशाने मला 1947मध्ये, 15 ऑगस्ट 1947मध्ये या देशाने मला लोकशाही दिलेली आहे. मी इंडिपेंडंट झालेला आहे. काय बोलायचं, काय खायचं, कसं खायचं, कधी खायचं हे मी ठरवणार आहे. कोणते सरकार आणि कोणी अधिकारी मला सांगू शकत नाही.
हा माजी खासदार खरं तर फाळणीनंतर झालेल्या पाकिस्तानामध्ये ही अवलाद पैदा झाली पाहिजे होती. ज्या पद्धतीने यांनी या डिवचवलं आणि खरं तर जैन धर्माचं पर्युषण पर्व पण चालू आहे, चातुर्मास चालू आहे आणि याच्यामध्ये उगाचच नाहक एखाद्या जाती सलोखा बिघडवण्याचं काम, धर्माला डिवचवण्याचं काम हा जर imtiyajjalil करत असेल तर याच्यावर गुन्हा दाखल केला पाहिजे.
स्वातंत्र्यदिनी मांस विक्री बंदीच्या निर्णयावरून खासदार संजय राऊत आणि भाजपा प्रवक्ते नवनाथ बन यांच्यात चांगलीच जुंपली. महाराष्ट्राला नामर्द केलं जातंय असा आरोप संजय राऊतांनी केला होता. तर राऊतांनी संतांचा, वारकऱ्यांचा अपमान केला आहे, त्यांनी माफी मागावी अशी मागणी केली होती. मात्र नवनाथ बन यांच्यावर टीका करताना संजय राऊतांनी शिवराळ भाषा वापरली.
शेकडो वर्षांपासून वारकरी संप्रदाय, नाथ संप्रदाय, टाळकरी, धाळकरी, माळकरी हे सगळे शाकाहार करतात. मग हे सगळे वारकरी, माळकरी, टाळकरी आणि मी ज्या नाथ संप्रदायातून येतो तो नाथ संप्रदाय नपुसक आहे का? संजय राऊत यांनी तमाम वारकऱ्यांची, टाळकऱ्यांची, धारकऱ्यांची आणि नाथ संप्रदायांची नाक घासून माफी मागितली पाहिजे.
काय तो असे मागणी करतो तो कोणी साला मराठी माणूसच आहे ना तो, त्याची सुनतागिरी आहे, विचारा जाऊन त्याला. मी बरोबर बोललेलो आहे. नरेंद्र मोदी, अमित शाह, देवेंद्र फडणवीस यांच्यासारख्या प्रवृत्ती महाराष्ट्राला, मराठी माणसाला नामर्द करण्याचा कसोशीनं प्रयत्न करतायत की त्यांनी लढण्यासाठी उठू नये स्वाभिमानाच्या प्रश्नावर. पण महाराष्ट्र स्वाभिमानी.
प्रशासनाच्या आदेशानंतर स्वातंत्र्य दिनानिमित्त Nagpur, संभाजीनगरात चिकन आणि मटण विक्रीची दुकानं बंद ठेवण्यात आली होती. दरम्यान या मांस विक्री बंदी विरोधात कल्याण डोंबिवलीत काँग्रेससह ठाकरेंच्या शिवसेनेनं आंदोलन केलं, तर खाटीक समाजानं हातात कोंबड्या घेत आपला निषेध नोंदवला.
राज ठाकरे बोलले त्याला मी पाठिंबा देतोय, कळतं. आता आमच्या पक्षाची भूमिका मला माहिती नाही, पण कोणी माणूस कुठल्याही सणाला कुणी काय खावं हे ठरवू शकत नाही, हा निर्णय घेऊ शकत नाही. लोकशाही आहे, आम्हाला सगळ्यांना स्वातंत्र्य आहे. कुणी काय खावं कुणी काय खाऊ नये याच्यावरती बंधन कोणी टाकू शकत नाही. म्हणून महाराष्ट्रावरती असा कोणीही अतिरेकी निर्णय लादूच शकत नाही, असं माझं प्रामाणिक मत आहे.
नाही, मला या विषयावरती काय माहिती नाही आहे आणि त्याच्यामुळे शेवटी अभिव्यक्ती स्वातंत्र्य हे आहेच आणि त्याच्यामुळे त्या अभिव्यक्ती स्वातंत्र्याच्या माध्यमातून त्या चौकटीमध्ये कोणी काय बाब किंवा काय निदर्शनं किंवा एखादी काय <clears throat> घटना करत असतील तर त्याबद्दल काय आज मला बोलायचं नाही.
खरं तर कुणी काय खावं काय खाऊ नये हा प्रत्येकाचा वैयक्तिक प्रश्न आहे, पण असे निर्णय घेऊन खाणं पिणं राजकारणाचा विषय होऊ लागलाय. त्यामुळे मांस विक्री बंदीचा निर्णय आडून नवं राजकारण शिजताना बघायला मिळालंय. रस्त्यांचे प्रश्न, पाण्याचे प्रश्न, स्वच्छतेचे प्रश्न, वाहतूक कोंडी, बेकायदेशीर बांधकामं, अतिक्रमण हे प्रश्न बाजूला पडलेत हे मात्र नक्की. Bureau report, Pudhari news.